आई आई कोणतीही असो, मग ती तुमची असोत का माझी असो, तिला फक्त देणंच माहीत असतं. माहेरी महिन्याभरातून जा की 15 दिवसातून, तिचं आपलं चालूच असतं. पापड नेते का? अगं लोणचं ने, लोणचं नाही मुरब्बा ने, अगं हे तरी ने ते तरी ने. पण मी यावेळेस फक्त काही झाडांच्या कटिंग्स घेतल्या आणि घरी आले. आता तुम्ही गार्डनर असाल तर तुम्ही याशी नक्की रिलेट कराल, कारण आत्ता पावसाळा स्टार्ट झाला आहे, जिथनं कटिंग भेटतील तिथनं घ्यायचा माझा प्रयत्न असतो. आईला खरंच किती दिवस त्रास द्यायचा नाही का? तिच्यासाठी जरी आपण लहान असलो तरी आता मोठं झालोय आणि जरी तिला आपण आराम नाही देऊ शकलो तर आपल्या गोष्टीसाठी त्रासही द्यायला नको नाही का? म्हणून म्हटलं चला आपणच ट्राय करूयात. बघा येता येताना लोणच्यासाठी कैऱ्या आणि साखर आंब्यासाठी ना असा आंबा किसूनच आणला. घरी आल्यावर मस्त एक चम्मच तूप टाकलं कढईमध्ये आणि त्यामध्ये 4-5 लवंग आणि थोडासा दालचिनीचा तुकडा घातला. त्यानंतर आंब्याचा किस घातला. जितका आंब्याचा किस होता ना त्याच्याबरोबर अर्धी जी आहे साखर घालून तो छान शिजायला ठेवला. आंब्याच्या किसामधनं ना थोडंसं जे पाणी आहे मी असं वेगळं काढत असते, कारण मला ते भयंकर आवडतं. तुम्ही ट्राय केलं नसेल ना कधी, काळं मीठ टाकून ना पिऊन बघा किंवा साखर टाकून पिऊन बघा, खूपच भन्नाट लागतं. चला साखर आंबा माझा छान शिजत आला आहे. आता त्यामध्ये आणखी काही फ्लेवर ॲड करूयात. मी यामध्ये काही केसरच्या कळ्या आणि विलायती घालते आणि तुम्हाला उद्या भेटते. बाय, टाटा.